हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. हा उपाय केल्यामुळे चोवीस तासामध्ये तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल आणि यासोबतच पैशांच्या सर्व अडचणी या सुद्धा दूर होतील. सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही सुद्धा तुमची यामुळे नष्ट होईल. तर असा हा एक प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा ही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेमध्ये सुपारीचं विशेष महत्त्व असतं. पानासोबतच सुपारी सुद्धा पूजेमध्ये ठेवली जाते. तर गणेशांना सुद्धा सुपारी ही अतिशय प्रिय आहे आणि जेव्हा आपण पूजा करत असतो तेव्हा सर्वप्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक म्हणून सुपारी आपण ठेवत असतो आणि त्यासोबतच भगवान विष्णू आणि लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा आपण सुपारीचा वापर हा करत असतो. आणि गुरुवारचा हा जो दिवस असतो तर तो माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णू यांना समर्पित असतो. या दिवशी जर आपण त्यांची विधिवत पूजा केली आणि काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. सुपारीच्या संबंधित असे काही जे उपाय आहेत तर ते केल्यामुळे आपल्या धनामध्ये वाढ होऊ शकते आणि त्यासोबतच घरामध्ये सुख समृद्धी सुद्धा वाढत जाते. हा उपाय तुमच्या व्यवसायामध्ये, करिअरमध्ये सुद्धा उपयुक्त ठरू शकतो. तर हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला तुमच्या घरामध्येच करायचा आहे, इतर कुठेही तुम्हाला जाण्याची वगैरे गरज नाहीये. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरातील सर्व आर्थिक अडचणी, पैशाच्या अडचणी दूर होतील आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य नांदेल. घरातील आजारपण असतील तर ती सुद्धा नष्ट होतील आणि घरातील जे काही भांडणं आहेत, मतभेद, कलह यासारख्या गोष्टी जर तुमच्या घरामध्ये घडत असतील तर त्या सुद्धा दूर होतील. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये पैसा जो आहे तर तो पाण्यासारखा घराबाहेर निघून जात असेल तर तुमची ही समस्या सुद्धा यामुळे दूर होऊ शकते. घराची सुद्धा अगदी भरभरून यामुळे प्रगती होईल. तर यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही हा उपाय आज गुरुवार आहे तर आज पण करू शकता किंवा तुम्हाला जर आज करणं शक्य नसेल तर तुम्ही पुढच्या गुरुवारी सुद्धा करू शकता. तर बघा, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय गुरुवारी करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला कसा करायचा आहे तर फक्त उपाय करताना तुमच्या घरामध्ये सूतक असायला नको, मासिक धर्म वगैरे असायला नको, नाहीतर तुम्हाला अशा वेळेला हा उपाय करता येणार नाही.
मासिक धर्म नसेल, सूतक नसेल तेव्हा तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त एक सुपारी लागणार आहे. चांगली सुपारी नवी कोरी तुम्हाला घ्यायची आहे. या सुपारीचा कोणत्याही पूजेमध्ये आधी वापर झालेला नसावा याची सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. ही सुपारी कुठेही किडलेली, खराब झालेली सुपारी किंवा कुठेही वापरलेली सुपारी तुम्हाला वापरायची नाहीये. तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर एखादी नवी कोरी सुपारी असेल तर ती तुम्ही घेऊ शकता, नसेल तर तुम्ही दुकानातून आणली तरी सुद्धा चालेल. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला सुपारी घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या देवघरासमोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये पूजा वगैरे करून घ्यायची आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे किंवा तुम्ही हा दिवा तेलाचा सुद्धा लावू शकता. यानंतर अगरबत्ती धूप लावायचा आहे आणि यानंतर सर्वप्रथम आपल्याला बाप्पांना हळदी कुंकू लावायचा आहे. माता लक्ष्मीला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांवरती आणि माता लक्ष्मीवरती तुम्हाला अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. आसन घ्यायचं आहे बसण्यासाठी, त्यावर बसायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे. त्या तामणामध्ये थोडंसं हळदी कुंकू अक्षदा टाकायचे आहेत आणि तुम्हाला ही जी सुपारी आहे तर ती त्यावरती तुम्हाला ठेवायची आहे. यानंतर काय करायचं आहे, एका वाटीमध्ये तुम्हाला दूध घ्यायचं आहे. तुमच्याकडे गंगाजल असेल तर ते सुद्धा तुम्ही एका वाटीमध्ये घेऊ शकता. गंगाजल नसेल तर फक्त पाणी घेतलं तरी सुद्धा चालेल. तर तुम्हाला या सुपारीवरती सर्वप्रथम दुधाचा आणि पाण्याचा अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे जे दूध आहे तर ते तुम्हाला सुपारीवरती अर्पण करायचं आहे. यानंतर जे पाणी आहे तर ते सुद्धा तुम्हाला सुपारीवरती अर्पण करायचं आहे. उपाय करत असताना तुम्हाला आसन हे घ्यायचं आहे. पूजा आपण जेव्हा करत असतो तर पूजेला बसताना किंवा सेवा करताना सुद्धा आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. जर तुम्ही आसन न घेता बसलात तर तुमच्या सेवा आणि उपाय जे काही तुम्ही करत असता किंवा पूजा जे तुम्ही करत असता तर ती धरणी मातेला समर्पित होत असते. त्यामुळे कोणतीही पूजा, सेवा किंवा उपाय करताना आपल्याला आसन हे घेऊन बसायचं आहे आणि त्यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यानंतर ही जी सुपारी आहे तर ती तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला ही सुपारी जी आहे तर ती ठेवायची आहे. तुम्हाला सुपारी खाली नाणं सुद्धा एक ठेवायचं आहे. एक रुपयाचं नाणं ठेवलं तरीही चालेल किंवा पाच रुपयाचं, दोन रुपयाचं नाणं ठेवलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर या नाण्यावरती तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे. सुपारीला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ही जी सुपारी आहे तर ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एकूण सात दिवस ठेवायची आहे. तुम्ही तुम-, तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटो समोर सुद्धा ठेवू शकता किंवा तुमच्या देवघरामध्ये जिथे जागा असेल तिथे सुद्धा तुम्ही ही सुपारी सात दिवस ठेवू शकता.
सात दिवस त्या सुपारीला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, धूप अगरबत्ती तुम्हाला रोज ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर आठव्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये तुम्हाला हे एक रुपयाचं नाणं, ती सुपारी आणि त्यासोबतच जे तांदूळ आहे तर ते सुद्धा तुम्हाला या वाटीमध्ये आपण जे ठेवलेले होते तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्यातले जे सात अखंड तांदूळ किंवा अक्षदा ज्या आहेत तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. आता तुम्ही सात घेऊ शकता, एकवीस घेऊ शकता किंवा एकशे आठ अखंड तांदूळ घेतले तरीही चालतील. यानंतर याची तुम्हाला एक पोटली बांधायची आहे आणि ही पोटली तयार करून तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तुम्ही ज्या ठिकाणी तुमचे दागिने ठेवता, महत्वाचे कागदपत्रे ठेवता किंवा पैसे ठेवता तर अशा ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. प्रत्येक पौर्णिमेला ही जेव्हा येत असते तेव्हा तुम्हाला ही पोटलीची पूजा करायची आहे. आता पूजा करायची म्हणजे काय तर फक्त तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि अशा ठिकाणी ठेवायची आहे जिथे कोणाचाही हात लागणार नाही, म्हणूनच तुमच्या तिजोरीमध्ये तुम्हाला एका साईडला ठेवायचे आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहील आणि आलेला पैसा हा तुमच्या घरामध्ये स्थिर राहील. त्याचबरोबर तुमच्या हातातनं पैसा जो आहे तर तो सुद्धा जास्त प्रमाणामध्ये खर्च होणार नाही, वायफळ खर्च तुमच्या हातून होणार नाही, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहील. अभिमंत्रित केलेली ही सुपारी जी आहे तर ती साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या पैशांच्या अडचणी या दूर होतील आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल आणि त्यासोबतच तुमच्या घरातील सर्व अडचणी या सुद्धा पूर्णपणे दूर होतील. तर असा हा एक उपाय तुम्हाला कोणत्याही गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.